नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, जेव्हापासून 24.5 अपडेट आला आणि तो अपडेट नंतर सगळ्यांचंच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करायला अडचण येत होती आणि त्यातल्या त्यात आज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 24.5 ऐवजी 24.3 अशा पद्धतीचं तुम्हाला काही जणांना दिसत असेल, काही जणांना जरी दिसत नसेल, परंतु अंगणवाडी मात्र ओपन होत नाही आणि लॉगिन देखील होत नाही. तर मग आपल्याला काय करायचं आहे? तर बघा, हे आता मला एका ताईंनी टाकलेलं आहे, त्याच्यावर मी आजचा व्हिडिओ करत आहे, कारण की ही अडचण खूप साऱ्या ताईंना आली, मला आलेली नाही. परंतु ज्यावेळेस मी अपडेट पाहिला की 24.5 ऐवजी मी जे केलं ते तुम्हाला पण करायचं आहे, की त्याच्याने लगेच तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ओपन करता येणार, हे सगळी कामं देखील करता येणार, काहीच करायचं नाही, अगदी सोपं आहे. आणि मी तुम्हाला ते वेळोवेळी सांगत असते, तेच तुम्हाला आज करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी बघा आपल्या स्क्रीनवर यावं लागेल. स्क्रीनवर आल्यानंतर तुमच्यासमोर प्ले स्टोअर नावाचं ऑप्शन आहे. तुमची अंगणवाडी ओपन होत नाही, तर जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन झालं नाही तर तुम्ही इन्स्टॉल करून इन्स्टॉल कसं करू शकता किंवा लॉगआउट होऊन लॉगआउट कसं होऊ शकता, तर तुम्हाला त्याच्यासाठी प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये जायचं, प्ले स्टोअरला क्लिक केलं का त्याच्यानंतर तुम्हाला माहिती अगदी नेहमीप्रमाणे इथं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन टाईप करा आणि ॲप्लिकेशन टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे मध्ये क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, इथे क्लिक करायचं आहे. आता हे जे नाव आलेलं आहे तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज येतं. अशा पद्धतीचं पेज आल्यानंतर मी पण पाहिलं की अपडेट पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 24.5 दाखवते, परंतु ज्यावेळेस इथं मी पाहिलं तर 3 जुलै हा अपडेट दाखवते आणि मध्ये मध्ये जाऊन पाहिलं तर तिथं 24.3च आहे. तर हा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो आहे तो टेक्निकल इश्यू आहे, टेन्शन घेऊ नका. आता मला पण अपडेट येतात तर मी लगेच तुमच्यासमोर अपडेटच्या माध्यमातून माहिती देत असते, परंतु त्याच्यामध्ये काय तांत्रिक बिघाड आहे, काय अडचणी येतात, आता ह्या मला देखील माहीत नसतात. फक्त इथं जे असतं ते मी तुम्हाला दाखवण्याचं काम करते. मी प्रॅक्टिकली करून पाहते आणि मगच मी व्हिडिओ करते. मी डायरेक्ट अपडेट आल्यावर व्हिडिओ करत नाही, मी करून पाहते आणि मला सहजासहजी झालं तरच मी व्हिडिओ करत असते, ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर बघा, आपल्याला ॲप्लिकेशन ओपन करायची अडचण, आपल्याला कामं करायची जर अडचण घालवायची असेल तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, हे पेज ओपन झालं का अनइन्स्टॉल करायचे, बाकी काहीच करायचं नाही. अनइन्स्टॉल करा, अनइन्स्टॉल करून द्यायचं. बघा, इथं खाली येईल अनइन्स्टॉलचं आपल्याला अक्षर आलं का परत मी सगळी प्रोसेस सांगून देते. माझ्या सगळ्या नवीन लागलेल्या ताई असतील, काही असतील, माझ्या कमी शिकलेल्या देखील ताई असतील, सगळ्यांना अगदी जर व्हिडिओ पाहिला तर अगदी व्यवस्थित करू शकतात, म्हणून मी व्हिडिओ करत असते. तर तुम्हाला बघा तिथं क्लिक केल्यानंतर इथं अनइन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. अनइन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर मग आपली ॲप्लिकेशन हे अनइन्स्टॉल, बघा अनइन्स्टॉल झाली. अनइन्स्टॉल झाल्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, लगेच तिला इन्स्टॉल करायचं, इथं इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे.
बघा, इन्स्टॉलवर क्लिक केलं, इन्स्टॉल होत असतं. जसं नेटवर्क असेल तुमच्याकडे तसं इन्स्टॉल व्हायला वेळ हा लागत असतो, परंतु आता ज्यांच्याकडे जसं नेटवर्क आहे तसं ते नक्कीच होणार. आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 24.5 आल्यानंतर खूप साऱ्या अडचणी येत आहेत. खूप साऱ्या म्हणजे अंगणवाडी ओपन व्हायला बऱ्याच ताईंना खूप अडचणी आल्या. आता मला अडचण शक्यतो खूप कमी आली, परंतु माझ्याच जवळच्या दोन ताईंना येते, म्हणजे सगळ्यांना खूप साऱ्या ताईंना अडचण येत असेल, याच्यात वाद नाही. मला कमेंट्स पण आल्या, काही ताईंनी व्हॉट्सअपवर पण टाकलं. तर मला असं वाटतं की ही अडचण घालवायची असेल आणि हा टेक्निकल इश्यू आहे की एकदा अपडेट आल्यानंतर तो अपडेट रिव्हर्स येतोय, म्हणजे हा त्या ॲप्लिकेशन जे डेव्हलपर आहेत आता तो त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांना माहिती, परंतु आपल्याला आपलं काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करून घ्यायच्यात. बघा, तुम्ही पाहिलं तर आता इन्स्टॉलिंग होतंय. आता ही जी सगळी प्रोसेस मी का बोलते की तुमच्या लक्षात यावं, तर बघा ती प्रोसेस होत असते आणि त्याच्यानंतर ओपन झालं. बघा, आता ओपन झालं आणि तुम्ही डायरेक्ट आता ओपनवर जरी क्लिक केलं तरी तुम्हाला दिसणार आहे की लगेच आपली ॲप्लिकेशन कशा पद्धतीने ओपन होते. बघा, आता व्हर्जन देखील जुनंच आलेलं आहे, तर जे आता नवीन 24.5मध्ये होतं तर ते देखील तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर सगळंच म्हणजे पहिलंच 24.3 हा अपडेट आलेला आहे. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी प्ले स्टोअरला जाऊन अशा पद्धतीने बघा, जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आल्यानंतर आपल्याला अगदी नेहमीसारखं आपल्याला माहिती की आपल्याला अंगणवाडी वर्कर याच्यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक करून आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे आपलं बघा अशा पद्धतीने प्रत्येक ॲरो दिसतोय, याच्यावर जायचं, डन करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे तुमचं लॉगिंगचं पेज आहे तर तिथे तुम्हाला आता लॉगिंग इथं आलेलं आहे, याच्यावर मात्र आपल्याला क्लिक करावं लागणार. आता तुम्ही बघा लगेच लॉगिंग फटक्यात होतं. बघा, लॉगिंगवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला वाईल युजिंग the app त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे करतच राहावं लागणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन माझं ओपन झालेलं आहे. आणि ओपन झाल्यानंतर आता मी कुठल्याही याच्यामध्ये क्लिक करायचं म्हटलं तर मी आरामात ते काम करू शकते, त्याच्यामुळे मला कुठलीही अडचण नाही. तर बघा, आता तुमच्यासमोर मी आज कुठलाही स्क्रीनशॉट न करता लाईव्ह व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता लगेच आपल्याला जे ओपन करायचं आहे ते ओपन होईल. आता मी तुम्हाला लाभार्थींचे मॉड्यूल ओपन करून दाखवतो. बघा, लाभार्थींचं मॉड्यूल ओपन झालेलं आहे. मी आता 6 महिने ते 3 वर्ष लाभार्थ्यांच्या याच्यावर क्लिक केलेले, लाभार्थ्यांच्या याच्यावर क्लिक केलेलं आहे, ते क्लिक होत आहे. कुठलीही गोष्ट आपण जर गृहभेटीच्या याच्यात तो गेलो तर गृहभेटीचं बी ओपन झालेलं आहे. आपण दैनिक निरीक्षण याच्यावर गेलो ते देखील तुमच्या समोर आता बघा सुरू आहे, ते देखील ओपन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जी जी कामं करायची आहेत ते अगदी फटक्यामध्ये ओपन होणार आहे. बघा, THR SCM हे देखील जर आपण ओपन करायचं म्हटलं तर ते देखील ओपन होणार आहे. बघा, आता तुमच्या समोरच मी लाईव्ह करत आहे, बघू शकता तुम्ही कुठलंही ॲप्लिकेशनला ओपन करा, लगेच ओपन होत आहे. तुम्हाला THR भरायचं असेल, तुम्हाला कुठलंही काम करायचं असेल तर ते आरामात होत आहे. परंतु याच्यासाठी मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे आपल्याला सुरू होत आहे. फक्त जे डेव्हलपर आहेत त्यांचा तो कुठला प्रॉब्लेम आहे आपण सांगू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळी कामं करू शकतात. आणि एक लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं, आपल्या सगळ्या भगिनी काय करत आहेत तर ते खूप महत्त्वाचं आहे की आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट बघा, ज्या वेळेस तुम्ही नाश्ता उपस्थिती भरता, इथलं ऑप्शन भरता. आता मी फोटो काढलेला होता, शाळेमध्ये अडचण येत होती, माझा फोटो आज आलेला नाही, काढलेला होता, परंतु ह्या प्रॉब्लेममुळे माझा देखील आज फोटो आलेला, माझा दररोज फोटो असतो. तर इथे आपण ज्यावेळेस नाश्ता आणि उपस्थिती भरतो तर त्यानंतर आपल्याला इथं गरम ताजा आहार भरायचा असतो. तर ते आणि हे आकडे आपले सारखेच असणं अपेक्षित आहे, एवढं लक्षात ठेवा. आता तुम्हाला वाटल्यास क्लिक करून दाखवते. बघा, आपण जे पाहिले, मी तुम्हाला वारंवार सांगते की हे खूप महत्त्वाचं आहे की हे जे आपले आकडे आहेत तर हे आकडे आपले, हे आकडे म्हणजे नाश्त्यासाठीचा आकडा आणि इथं आपला आता गरम ताजा आहारच्या याच्यावर आपण क्लिक करणार. आता तुम्ही जर पाहिलं तर इथे माझे 20पैकी 18 लाभार्थी आहेत. इकडचा आकडा तो इथं देखील माझे 18 आकडा येणं अपेक्षित आहे. आता तुम्हाला इथं तुम्ही पाहिलं तर इथं देखील तुम्हाला बघायचं आहे. तर बघा, आपण जर याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही बघू शकता गरम ताज्या आहाराच्यामध्ये बघा 3 तासाचे मुलं, तर इथे देखील माझे 18 लाभार्थी आहेत. तर हे आपलं सारखं येणं अपेक्षित आहे आणि बऱ्याच ताई आपले हे देखील भरत नाही. तर मला शेवट काय सांगावं असं वाटलं, मी तेच ओपन केलेलं होतं, कारण बऱ्याच जणांची हजेरी जात नाही, कार्यक्रम जात नाही, तर याच्यासाठी आणि तुम्ही काय चुका करता ते सांगण्यासाठी म्हणून आणि ओपन व्हावं, हे समस्या सुटावं म्हणून आजचा व्हिडिओ होता. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, फक्त ताईंना एवढंच सांगते की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला, कमेंट पण टाकत चला, जेणेकरून माझं जे आहे की मला परत व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन हे मिळत असतं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.